म्हणा या वर्षीची तर हीच परिस्थिती आहे. ही लोकांची आत्ताची गरज.
काय झालेलं आहे? बरोबर आहे. आता काय झालेलं आहे, इतके दिवस पिकं ऊस वाळले होते आणि आता पाऊस पडल्यामुळे ते फुटाय सुरू झाले बऱ्यापैकी. आता मिळेल काय ठिकाणी अजून पाचट पाचट जरा हिरवं व्हायला लागले.
आहे.
हिरवं व्हायला.
होईल, चांगली वाढ होईल सर. कारण आता काय झालेलं आहे, त्याला मॉइश्चर चांगलं आहे, म्हणजे पाणी पाऊस चांगला झालेला आहे. त्यावेळी फक्त त्या ठिकाणी अन्नद्रव्याची गरज आहे. आता त्या ठिकाणी त्या पद्धतीने ह्या ठिकाणी 10-26 2 पोती सगळीकडे लाग खोडव्याला असेल 10-26-26. आता एखाद्या कंपनीचं नाव घ्यायचं नाही करत.
नाही, नाही.
नाही, 10 26 26 आणि दोन युरिया.
10-26-26 आणि युरिया एवढं प्रमाण खतं टाका, तुम्हाला 8 ते 10 दिवसात ऊसाची वाढ जोमदार व्हायला
हो.
पण आपलं पिरियड एकूण झाला 6 महिन्याचा त्याचा.
सुरुवात होईल.
कारण डिसेंबर ते फेब्रुवारी ऊस आहे.
बरोबर आहे, झाला. पण आता त्याला काय करू तुम्ही, आता काहीच करू शकत नाही ना आता, म्हणजे आपण
नाही, पण हे जी आता खालून फुटणारे पिल्ले आहेत त्याचं ऊसात रूपांतर होईल का?
सगळ्याच नाही होणार. जे वर आहेत ना आता बऱ्यापैकी.
नाही, लेट बी द्यायचा म्हणला तर डिसेंबरचा खोडवा यांना जानेवारीत हार्वेस्टिंगच्या जानेवारी फेब्रुवारीमध्ये जरी जायचा तरी ह्या हिशोबानं ती ऊसाची संख्या मेंटेन होईल.
मग आता ती बारके काढणं अवघड पडतंय ना. बरं, तुमचं पाचट आहे, नाही तर थोडी आंतर मशागतीने तुमचं हे फिरवलं असतं तर कंट्रोल होतात म्हणजे येणारे फुटवं.
नाही, आता ते मिक्स रिव्हर्स फॉरवर्ड ना, आता त्या पाचटे ज्या आहेत त्या आम्ही काय करतो, रिव्हर्स फॉरवर्ड चालू त्यामध्ये मातीत मिक्स करून त्या ह्याला बगली लावून घेतो.
हां. बर.
तर चालतात आमच्याकडे 5, 5.5, 6 फुटाची सरी आहे, रुंद सरी आहे.
मग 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 अशा वेळेला कंट्रोल होते फुटवे, कंट्रोल होते. मग त्यावेळेला मग जेवढे 8 ते 10 फुटवे एका, आता काय झालेलं, सगळे जास्त फुटवे दिसायला लागले नुसते आणि काय जळायला लागलं, हे पण व्हायला लागले.
मेन ऊसाचे जे आहेत आपले 4-5 तरी ऊस किमान 45-50 कडे तरी जावा खोडवा.
6, 6, 7, 7, 8 पर्यंत एका ठिकाणी असावे त्या ठिकाणी.
स्प्रेइंग साठी काही दुसरा शेड्यूल घ्यायचा का?